ही दृश्य या क्षणाची साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय, ज्यामध्ये क्षितीज ठाकूर बहुजन विकास आघाडीचे आमदार हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शिवाय विनोद तावडे सुद्धा उपस्थित असल्याचं बघायला मिळतंय. क्षितीज ठाकूर यांच्या हातात एक डायरी असल्याचं आपण पाहतोय, ज्या डायरीमध्ये पंधरा कोटी रुपयांचा लेखाजोखा असल्याचा आरोप हितेंद्र ठाकूर यांनी काही वेळापूर्वी केलेला होता आणि आता हीच डायरी विनोद तावडे यांना दाखवून क्षितीज ठाकूर जाब विचारत असताना आपल्याला दिसतंय. बहुजन विकास आघाडी आणि या भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा या हॉटेलमध्ये झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळताच क्षितीज ठाकूर हे लगेचच विनोद तावडे यांना जाब विचारण्यासाठी हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. विरारमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि यावेळेस मोठ्या प्रमाणात पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त असल्याचं आपण बघतोय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून सुद्धा प्रयत्न सध्या केले जात आहेत. तावडेंच्या डायरीमध्ये पंधरा कोटी रुपयांची नोंद आहे असा आरोप बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते करतायत. दोन तासांपासून बहुजन विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी विनोद तावडे यांना घेराव घातलेला आहे. तर पंधरा कोटी रुपये या पंधरा कोटी रुपयांची नोंद असल्याचं कळतंय आणि विनोद तावडे बॅगमध्ये पंधरा कोटी रुपये घेऊन आले असा सुद्धा आरोप बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे. क्षितीज ठाकूर हे सुद्धा या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी तीच डायरी विनोद तावडे यांना दाखवत जाब या संपूर्ण प्रकरणाचा विचारलाय. मात्र विनोद तावडेंनी क्षितीज ठाकूर यांना शांत करण्याचा प्रयत्न ते करत असल्याचं आपण या व्हिडिओमध्ये या दृश्यांमध्ये पाहतोय. साम टीव्हीवर ही या क्षणाची एक्सक्लुझिव्ह बातमी आपण बघतोय. तावडेंच्या डायरीमध्ये तब्बल पंधरा कोटी रुपयांची नोंद आहे. आता ही नोंद नेमकी कशासाठी आणि खरंच विनोद तावडे या ठिकाणी पंधरा कोटी रुपये घेऊन आले होते का, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. कारण
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.